आई, मेथी का कट करतोस तू? पराठा बनवणारस का?
नाही बा, आपण नाश्त्याला काहीतरी दुसरं बनवूयात आपण असं चटपटीत मस्त.
मग मेथीची मठरी करणार आहेस का तू?
हां ठीक आहे, मटरी करू आपण त्याची.
ओके, चालेल.
तशी बारीक कापून घ्यायची मेथी.
हां.
मी मेथीच्या पुऱ्या बनवणार होते बाळा, पण आता तू म्हणतेस ना मटरी करू, तर ठीक आहे, आता मटरी करू मग.
हां मम्मा. हां. चालेल.
पहिले ना असं कापून घेऊयात आपण. पालकच्या पुऱ्या कशा केल्या अशा मेथीच्या पण पुऱ्या करू शकतो आपण.
हां. मग आपण नेक्स्ट टाइम करूयात नक्की.
हो. थोडंसं लसूण टाकून घेतलं आपण याच्यात, बारीक कट केला मी लसूण. त्याला नाही लाल झाला तरी चालेल. मेथी टाकून घेऊयात. हे ना अशी आपण मेथी थोडीशी परतवून घेतली नाही का. आता ही गार करायला ठेवूयात आपण. हे ना हे एक वाटी घेतली आपण, 2 वाट्या आता चाळून घेऊयात आपण. हा, 2 वाटी मैदा घेतलाय ना, तर 1 वाटी गरा घेणार आहोत आपण. गरा म्हणजेच रवा, कारण गरा म्हणलेलं काय काय जणांना समजत नाही ना की गरा कशाला म्हणतात, तर रवा घेणार आहोत आपण. हे आपण मिक्स करून घेऊयात आपण सगळं. थोडंसं ना आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत याच्यात, पण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आपण. हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत आपण, तेल आणि गरा मैदा आणि मीठ. असं नाही का एक मुटका होतोय ना असं असंच पीठ करून घ्यायचं मस्त. आणि आता ह्याच्यात मसाला टाकून घेऊयात आपण. ही लाल मिरची पावडर आहे, थोडीसं <clears throat> धना पावडर आहे आणि हळदी पावडर आणि ही थोडासा ओवा आहे. हे सगळं मिसळून आपण असं घेणार आहोत ह्याच्यात सगळं. आणि ही मेथी आपण नाही का परतवून घेतली होती ना, ती मेथी आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत असं. असं एकजीव करून घ्यायचं सगळं. थोडं थोडं पाणी करून आहे ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपलं असं मळून झालंय, थोडंसं तेल लावून घेऊयात आपण. करायचं असतं.
ही मेथी तुम्हाला हवं असेल ना तेवढी मेथी वापरू शकता तुम्ही. मी एक गड्डी मेथीतली अर्धी गड्डी ह्याच्यात टाकलेली, तर तुम्हाला त्याच्याहून कमी टाकायची असेल तर ती टाकू शकताय तुम्ही. हे आहे ना आपलं पीठ मळून तर त्याला ना 10 मिनटं आपण असंच ठेवूया झाकून. थोडासा ना आपण एक चमचा तेल घेतले, ते तेलात आहे ना आपण साठा बनवून घेऊया. 10 मिनटं झालं आपलं पीठ मळून, तर आपण करायला घेऊया ते. लावून घ्यायचं बाळा, हे याच्यावर टाकायचं असं.
हा.
असं टाकून घ्यायचं ह्याच्यावर, मस्त असं लावून घ्यायचं ह्याला. लावून घेतलं का नाही असं असं आपण जसं करंजी करतो का नाही, करंजीसाठी पण असं करतो आपण, कारण करंजीला लेअर्स यावं ना म्हणून आपण असं करतो. त्याच पद्धतीने हे पण करून घ्यायचं. असं करून घ्यायचं. अच्छा नाही बाजू जरा आपण काढून टाकूया त्याची, कापून घ्यायचं असं. हे आहे ना नुसती असं दाबून घ्यायचं ह्याला असं. हे जरा शेवटचे छोटे छोटे आले, काय हरकत नाही, चालतंय. घ्यायचं घ्यायचं आणि घ्यायचं असं लाटून घ्यायचं, साईज लाटून घ्यायचं. ह्या साईजचं सगळं लाटून घ्यायचे. हे असेच लाटून घेतलं आणि जाड ठेवलं मी, ते जाड नसतं, पातळ करावं लागतं ते.
ये रे पुरी. ते तळतंय ना तोपर्यंत आपण दुसरा बॅच तयार करूयात. लंबूळ करूया. थोडा ना मीडियम नाही का गॅस ठेवायचा, म्हणजे मग कडक असं कुरकुरीत झालं पाहिजे. आपण पातळ लाटून घेणार आहोत आता. आता तसेच थोडेसे नाही का जाड नाही करणार तुम्हाला. अशी कडक होऊ द्यायची. अशीच पातळ लाटून घेतली पूर्ण. आपण ह्याला आहे ना असं टोचून घेऊयात त्या काट्याच्या चमच्याने नाही का. आपण बाटलीच्या झाकणाने काढून घेणार आहोत छोटे छोटे. निघतंय का नाही काय माहिती, जरा हे नाही नाही का. मी आहे ना दोन पद्धतीनं केलेले आहेत, हे छोटे केलेले आहेत आणि हे मोठे केलेले आहेत. तर मग हे छान वाटतात का हे छान वाटतात ते सांगा मला नाही का. हे छोटे छोटे आहेत, ते आवडते ते सांगा मला नाही का. छोटे आवडले का मोठे आवडले?
शेवटचा बॅच आहे आपला. इथे सगळंच ओपन नाही का? मला असंच दाबून घ्यायचं बघा, जास्त हेच करायचं नाही, जागच्या जागेलाच नाही का. उकळते. तीळ विसरल्या त्याच्यात टाकायला, तुम्ही टाकू शकता ह्याच्यात तीळ. तिळाने तर अजून चव येते ह्याला मस्त, जास्त चव नाही का. सगळं आणि एक मोठे केलेले, चवीला दोन्ही सारख्या लागतात. हे ना मी दोन साईजचे बनवले, एक छोट्या साईजचे बनवले आणि ही एक मोठ्या साईजचे बनवले, असे दोन साईजचे बनवले. तर असं असं मस्त असं कुरकुरीत होतात.